नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पावसाळ्यासाठी अतिशय उत्तम उपयुक्त अशी मुद्रा आज आपण घेणार आहोत. पावसाळ्यासाठी असं एवढ्यासाठी म्हटलं कारण पावसाळा म्हटलं की सर्दी, खोकला, ताप हे आलंच. पावसाळा म्हटलं की अंगात कणकण असणं, घसा खवखवणं, घशाला इन्फेक्शन होणं हेही आलंच. तसंच पावसाळा सुरू होण्याच्या आधी आणि उन्हाळा संपता संपता हा जो दोन महिन्यांच्या मधला संधिकाल असतो त्या काळात जी धुळीची वादळं उठतात त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲलर्जीज येणं हेही स्वाभाविक असतं. आणि त्या ॲलर्जीज एकदा झाल्या की त्या फार प्रोलॉंग होतात, म्हणजे औषधं घेत राहिली तरी त्या लवकर बऱ्या होतात असं नाही. आणि त्यामुळेच ही आजची जी मुद्रा आहे ती अतिशय उपयुक्त आहे. हे जे सगळे मी त्रास सांगितले हे तर कमी अधिक प्रमाणात सगळ्यांना होतातच पावसाळ्याच्या काळात, विशेषतः पावसाळ्याच्या काळात. पण काही वेळेला हे आणखीन गंभीर स्वरूप धारण करतात आणि ब्रॉन्कायटिस किंवा न्यूमोनियासारख्या रोगावर ते जातं. काहींना अस्थम्याचे तीव्र अटॅक येत राहतात आणि मग जगणं मुश्किल होऊन जातं. त्याही सगळ्यांना उपयुक्त ठरेल अशी ही मुद्रा आहे. ब्रॉन्कायटिस झाला की आपल्या श्वासनलिकांना सूज येते, त्यामुळे आपल्या शरीरातला ऑक्सिजनचा इंटेक कमी होतो, ऑक्सिजन कमी प्रमाणात शरीरात घेतला जातो, त्यामुळे शरीरातलं चैतन्य जातं. त्याचाच एक भावनिक परिणाम असा होतो की आपल्याला एकटं वाटणं, उदास वाटणं, कारण शरीरातली ऑक्सिजनची मात्रा कमी झालेली असते. हे त्याचे मानसिक साईड इफेक्ट्सही होतात. हेही सगळे टाळायचे असतील तरी जी उपयुक्त ठरते ती मुद्रा आज आपण घेणार आहोत. तिचं नाव आहे ब्रॉन्कायल मुद्रा. तिला मराठीत श्वासनलिका मुद्रा असंही म्हणतात. त्याच्यावरून लक्षात आलं असेल की श्वासनलिकांचं स्वास्थ्य, श्वसन मार्गाचं स्वास्थ्य, अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्टचं स्वास्थ्य हे सांभाळायला जी मुद्रा मदत करते ती मुद्रा म्हणजे ब्रॉन्कायल मुद्रा. तिचे फायदे का होतात हे बघण्याआधी ती करायची कशी ते बघू. करायला अतिशय सोपी आहे, फक्त थोडासा सराव लागू शकतो, कारण आपल्याला बोटं अशी आपली स्टिफ होत जातात वय जसं वाढतं तसं, ती पटकन मोल्ड करता येत नाहीत काही वेळेला, काही नाही येतात. तर त्याच्यामुळे ज्यांना जमत नाहीत त्यांना जरा सराव करायला लागेल, पण अतिशय सोपी मुद्रा आहे, वैद्यकीयदृष्ट्या अत्यंत लाभ देणारी मुद्रा आहे, त्याच्यामुळे ही आपण करावी. विशेष या मुद्रेचं म्हणजे ही लहान मुलांना आवर्जून शिकवावी, कारण लहान मुलं पावसात खेळतात, भिजतात, लवकर आजारी पडतात, शाळेतनं ती इन्फेक्शन्स घेऊन येतात आणि त्याच्यामुळे ती आजारी पडतात. त्यांचे जर हे सगळे त्रास हे करायचे असतील किंवा ज्यांना हे कसलेही त्रास नाहीत पण ते होऊच नाही असं वाटत असेल तरीसुद्धा ही मुद्रा करायला हवी. ती कशी करायची ते बघूया.
दोन्ही हातांनी करायची मुद्रा आहे. मी सोयीसाठी एका हाताने दाखवतेय. पद्मासनात, वज्रासनात किंवा कोणत्याही सुखासनात नीट बसा, तुम्हाला जसं कम्फर्टेबली बसता येईल बसा, कारण ह्याच्यात आपल्याला पाठकणा ताठ करायचा आहे, त्यामुळे झोपून करायची ही मुद्रा नाही. जर असं कोणत्याही आसनात बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीत बसा, पलंगावर बसा, खालती उशी ठेवून बसा, कसंही चालेल, जे तुम्हाला ज्याच्यात कम्फर्टेबल वाटेल अशा तऱ्हेने तुम्ही त्याच्यात बसावं. त्याच्यानंतर डोळे बंद ठेवावे, श्वास मंद ठेवावा, श्वासावर लक्ष केंद्रित करावं आणि श्वास जेव्हा नियमित होईल, मंद होईल असं लक्षात येईल त्यावेळेला आपले हे दोन्ही हात मी दाखवण्यासाठी वरती धरतीये, प्रत्यक्षात ते मांडीवर अशा तऱ्हेनेच ठेवायचे आहेत. मी तुम्हाला ही मुद्रा कळावी म्हणून दाखवतीये, एकाच हाताने दाखवते. ही जी मुद्रा आहे ह्याच्यात आपल्याला हा अंगठा इथे हे जे बोट आहे आपलं ते सरळ ठेवायचे आहे. करंगळी जी आहे ती या अंगठ्याच्या मुळाशी इथे लावायची आहे. नंतर रिंग फिंगर जी आहे ती हे जे मधलं पेरं आहे अंगठ्याचं तिथे बाहेरून लावायची आहे. आ, मधल्या बोटाचं जे टोक आहे ते अंगठ्याच्या टोकाला हे करायचे आणि तर्जनी सरळ. ही अशी ही मुद्रा दिसते. मी तुम्हाला फोटोही दाखवते आहे. पण हे ठेवायचे म्हणजे ही बोटं नुसती टेकवायची नाहीत, ही दाबायची आहेत. ही तिन्ही बोटं दाबायची आहेत त्या त्या ठिकाणी. बाहेरच्या साईडनी लावलेली आहेत. करंगळी अंगठ्याच्या मुळाशी, तर जे रिंग फिंगर जे आपलं आहे ते मध्ये अंगठ्याच्या मधल्या पेराशी, मधलं बोट जे आहे मध्यमा ते अंगठ्याच्या टोकाशी, म्हणजे दोन्हींची टोकं जुळवली, तर्जनी सरळ. अशा तऱ्हेने हे आपल्याला मांडीवर दोन्ही हात ठेवायचे आणि दिवसभरात फक्त तीन ते पाच मिनिटं दिवसातून तीनदा अशी ही मुद्रा करायची आहे. तुम्हाला रोग झालेला असो वा नसो, ती तीन ते पाच मिनिटंच करायची आहे आणि ती लवकर इफेक्ट देते, त्याच्यामुळे तीन ते पाच मिनिटं एवढ्या कमी वेळासाठी ती लावून सुद्धा ती फायदे देते. आता ही मुद्रा हे असं केल्याने का लाभ देते ते बघूया. मी तुम्हाला आता एक फोटो दाखवतेय, तो ॲक्युप्रेशरप्रमाणे लंग मेरेडियनचा फोटो आहे. लंग मेरेडियन म्हणजे आपल्या जशा बहात्तर हजार नाड्या आहेत तसं ॲक्युप्रेशरमध्ये त्यांना ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चरमध्ये त्यांना मेरेडियन्स म्हटलंय. प्राणशक्तीचा प्रवाह ज्यातून वाहतो ती मेरेडियन्स. फुफ्फुसाच्यासाठीचं जे मेरेडियन आहे ते हे लंग मेरेडियन, हे इथून जातं. फोटो तुम्ही बघताय आत्ता तुम्हाला कळेल. हे अंगठ्याच्या बाहेरच्या बाजूनी वरती जातं. म्हणजेच आपण जेव्हा हे इथे आणि हे इथे असं लावून दाबतो तेव्हा आपण लंग मेरेडियनवरचे बिंदू जे आहेत ते उद्दीपित करतो.
ही पिट्युटरी ग्लँड आहे, पण इथूनच लंग मेरिडियन सुरू झालंय. त्याच्यामुळे भावनिक जे मी म्हटलं तुम्हाला ते दूर व्हायला किंवा प्राणशक्तीचा प्रवाह नीट फ्लो व्हायला याच्याने मदत होते. आणि वायू वायू उडवून लावतो सगळं, त्याच्यामुळे वायूचं बोट सरळ आहे, बाकी ही बोटं ही अशी आहेत. ही इतकी सोपी मुद्रा आहेत. फक्त आपल्याला काही वेळेला जर बोटं मोल्ड करायची सवय नसेल तर हे हे इथे आणि हे इथे असं लावताना जरा त्रास होऊ शकतो, पण ते लावून दाबा तुम्ही, तुम्हाला काही एवढं हे नाही, लगेचच्या सरावाने पण ते येऊ शकतं. आणि अंगठा आणि मधलं बोट यांची टोकं जोडायची. ही अशी सोपी मुद्रा आहे. ही जी असे भावनिक, शारीरिक, विशेषतः ब्रॉन्कायल साईडला हे देते, लाभ देते. त्याच्यामुळे जी श्वासनलिकांची सूज असते ती कमी होते. ती कमी झाल्यावर शरीरातला ऑक्सिजनचा इंटेक वाढतो, त्यामुळे शरीरातलं चैतन्य वाढतं आणि त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते, रक्ताभिसरण सुधारायला मदत होते. आणि त्याच्याचमुळे जे आपल्याला सर्दी, खोकला, ताप झाल्यावर मलूल वाटतं, उदास वाटतं, हे सगळे त्रास दूर व्हायला मदत होते आणि आपल्याला काहीच झालं नाही इतक्या उत्साहात आपण आपल्या कामाला लागू शकतो. करून बघा, मुलांनीही, लहान मुलांनी आवर्जून करावी अशी मुद्रा आहे. इतकी सेफ आणि फायदेशीर मुद्रा आहे. ही मुद्रा तुम्ही कराल अशी आशा आहे. पावसाळ्यात करून बघा, त्याचे जे काय परिणाम होतात ते मला कळवा, मला खूप आनंद होईल. ही अशीच माहिती दर शनिवारी घेऊन मी आपल्या भेटीला येणार आहे. ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते आपण कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.